की तुम्ही मला पाहाल म्हटलेलं आहे. कसं बघणार आहे आम्ही? त्या पवित्र आत्म्यातून आम्ही प्रभू येशूला आम्ही पाहणार आहे. जसं तो म्हणतो की पिता आणि मी एक आहे, तसं हे तिघ एक आहेत, ह्यांना आम्ही वेगळं करू शकत नाही. आणि जर हे त्या ठिकाणी आम्ही बघत आहे तर तो म्हणतो की आता जो येणार आहे तो पाराक्लेत आहे, तो सहाय्यक आहे, तो कैवारी आहे आणि तो आता येत आहे. कशासाठी येत आहे? की त्यानं तुमच्या बरोबर सर्व काळ राहावं. काय म्हटलेलं आहे? त्यानं तुमच्या बरोबर सर्व काळ राहावं. का? तर जे येशू ख्रिस्ताने जाताना शिष्यांना सांगितलं होतं की पहा, युगाच्या समाप्तीपर्यंत मी तुमच्या बरोबर आहे. हे जे अभिवचन जे आहे, हे अभिवचन तो त्या ठिकाणी तो पूर्ण करत आहे. कसं तो आमच्या बरोबर असणार आहे? तर पवित्र आत्म्याच्या द्वारे तो आमच्या बरोबर असणार आहे. त्या पवित्र आत्म्याच्या रोलमध्ये तो आमच्या बरोबर असणार आहे. त्याचा फॉर्म जो आहे तो चेंज होणार आहे. मला माहित नाही की किती लोकांना हे पटल किंवा नाही पटल. या ठिकाणी वचन स्पष्ट म्हणत आहे, तो सत्याचा आत्मा आहे. काय म्हणतंय वचन? तो सत्याचा आत्मा आहे. आणि येशू ख्रिस्त म्हणतो की मी मार्ग, सत्य आणि जीवन आहे. येशू ख्रिस्ताना आणि किती पटवून सांगायला पाहिजे?
म्हणजे या ठिकाणी आम्हाला दिसतं की येशू ख्रिस्त जो आहे तो कोणाला पाठवत आहे? पवित्र आत्म्याला पाठवत आहे. तो सत्याचा आत्मा आहे, त्याला जगाच्याने घेवत नाही, कारण ते त्याला पाहत नाहीत व त्याला ओळखत नाही. तुम्ही तर त्याला ओळखता, कारण तो तुम्हाबरोबर राहतो व तुम्हामध्ये असणार. व्याकरण, मराठी व्याकरण, शुद्ध व्याकरण या ठिकाणी आहे. काय व्याकरण आहे? तुम्ही त्याला ओळखता कारण तो तुम्हाबरोबर राहतो आणि तुम्हामध्ये असणार. असणार भविष्यकाळ आहे, वर्तमान काळ. म्हणजे या ठिकाणी तो म्हणतो की भविष्यामध्ये सुद्धा मी तुमच्या बरोबर असणार आहे. मग तो कोणत्या फॉर्म मध्ये असणार आहे? तर तो ह्या फॉर्म मध्ये असणार आहे, आत्म्याच्या. तो आत्म्याच्या फॉर्म मध्ये तो आमच्या बरोबर असणार आहे. आम्हाला लक्षात ठेवायचं आहे की इथं येशू ख्रिस्त जेव्हा म्हणत आहे की जगाच्याने ते घेवत नाही, ज्यांना माहीतच नाही आहे या गोष्टी किंवा समजूनच घेऊ शकत नाही त्यांना हे डायजेस्ट होणार नाही. तो म्हणतो की जगाच्याने हे घेवणार नाही. का जगामध्ये जगाच्या लोकांना का हे घेवता येणार नाही? कारण योहानाने स्पष्ट सांगितले की जगामध्ये काय आहे तर डोळ्याची वासना, शरीराची वासना आणि संसाराची फुशारकी हे जग आहे. जे लोक डोळ्याच्या वासनेनं चाललेले आहेत, जे लोक शरीराच्या वासनेनं चाललेले आहेत, जे लोक संसाराच्या फुशारकीमध्ये चाललेले आहेत, त्यांना ह्या गोष्टी समजणार नाहीत, त्यांच्या समजण्याच्या बाहेरच्या गोष्टी आहेत. जर हे त्यांच्या समजण्याच्या बाहेरच आहे तर आम्ही त्यांना समजून सांगू शकत नाही. या ठिकाणी तो म्हणत आहे की पुढे तो म्हणतो की मी तुमच्या बरोबर राहतो, मी आता आहे, प्रेझेंट, ऍट प्रेझेंट मी तुमच्या बरोबर आहे. पण मध्ये एक असा एक वेळ येणार आहे की तो थोडा वेळ त्या ठिकाणी थोडासा गॅप द्यावा लागणार आहे आणि त्याच्यानंतर मी परत येणार आहे. तो मी म्हणतो की मी असणार आहे. आणि म्हणून आपण बघतो की येशू ख्रिस्त हा स्वर्गामध्ये घेतला गेला आणि स्वर्गामध्ये घेतल्या गेल्यानंतर 10 दिवसानंतर तो परत आलेला आहे. मध्ये 10 दिवसाचा फक्त गॅप आहे आणि या 10 दिवसाच्या गॅपमध्ये काय आहे तर प्रार्थना आहे. ह्या 10 दिवसाच्या गॅपमध्ये काय तर सहभागिता आहे. ह्या 10 दिवसाच्या गॅपमध्ये काय तर त्याच्यामध्ये देव तयार करत आहे, तयारी आहे.
ह्या 10 दिवसाच्या गॅपमध्ये काय रबिंग आणि क्रशिंग आहे, मोल्डिंग आणि मेकिंग आहे. हे 10 दिवसामध्ये हे सगळं घडत आहे त्या ठिकाणी माडीवरच्या खोलीमध्ये. का? अशासाठी की आता ह्या एका वेगळ्या फॉर्म मध्ये आता तो येणार आहे आणि तो म्हणतो की मी तुमच्या बरोबर असणार आहे. जगानं ते घेवता येणार नाही, तुम्हाला घेवता येणार आहे. जग त्याला ओळखत नाही, तुम्ही त्याला ओळखता. म्हणजे याचा अर्थच असा आहे की देव त्या ठिकाणी शिष्यांना तयार करत आहे त्या गोष्टीसाठी. आज मला तुम्हाला सांगू द्या की आज तुम्हाला आणि मला सुद्धा देव तयार करत आहे. कशासाठी तयार करत आहे? त्याच्या आत्म्यासाठी. आम्ही तयार आहे का त्याचा आत्मा घेण्यासाठी? जग ओळखत नाही, तो म्हणतो की तुम्ही ओळखता, मग आम्ही ओळखतो का? आज आमची परिस्थिती बऱ्याच वेळेस अशी होते. का होते? कारण आम्ही कॉन्टॅक्ट मध्ये नाहीये. आम्हाला त्या कॉन्टॅक्ट मध्ये यायला लागणार आहे. आता ज्या लोकांनी पश्चाताप केलेला आहे, ज्या लोकांनी बाप्तिस्मा घेतलेला आहे, आज प्रश्न असा आहे की तुम्ही पवित्र आत्म्याचा स्वीकार केला का? पवित्र आत्म्याला तुम्ही घेतला का? पवित्र आत्म्यानं भरला का तुम्ही? जर पवित्र आत्मा जर तुमच्यामध्ये जर असेल तर सैतान तुम्हाला कधीच त्रास देणार नाही. आणि जरी दिला तरी पवित्र आत्मा तुम्हाला ताकद देणार आहे, शक्ती देणार आहे की तुम्ही त्याच्यावर विजय मिळवू शकताय.